25,855, 188 पनवेल आणि 190 उरण ह्या मतदारसंघामध्ये दुबार नोंद असलेली 27,275 मतं जी पनवेलमध्येही आहेत, जी उरणातही आहेत. 188 पनवेल आणि 150 ऐरोली. ऐरोली ही ठाणे जिल्ह्यातला मतदारसंघ आहे. पनवेल आणि उरणामधला एखाद वेळेस 200-500 मतं आपण समजू शकतो. पनवेलचा उरणला आला, उरणचा पनवेलला गेला, राहायचा पत्ता बदलला किंवा काय झालं. पण ठाणे जिल्ह्यातला मतदारसंघ असलेल्या 150 मतदारसंघ ऐरोलीमध्ये आणि रायगडातल्या 188 पनवेलमध्ये 16,096 मतं ही दोन्हीकडे नावं असलेली आहेत. 151 बेलापूर आणि 188 पनवेल या दोनही मतदारसंघामध्ये नावं असलेले 15,397 मतदार आहेत, ज्यांचे फोटो मॅच होत आहेत, ज्यांचे ID match होत आहेत, फक्त कपडे बदललेले आहेत किंवा अगदी जुजबी बदल करून ही नावं नोंदलेली आहेत. अशा पद्धतीनं ही मतं आहेत. पनवेल मतदारसंघामध्ये 999 कोडचा वापर करत तब्बल 588 मतदार नोंदलेले आहेत, ज्यांची नावंही पूर्ण लिहिलेली नाही आहेत. फक्त कुठेतरी अनिल कुमार, ज्ञानेश्वर, गोविंद अशी नावं आहेत. त्याच्या मतांच्या बाबतीत शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रक्रिया चालू असताना पुनर्निरीक्षणाच्या हरकती घेतलेल्या आहेत. अशी खारघरमध्ये 126 मयत आणि 1100 स्थलांतरित मतांवर हरकत घेतलेली आहे. ती मतं जाग्यावरच आहेत. दादा या. त्यानंतर चिंध्रणमध्ये 9 मयत आणि 100 स्थलांतरित मतांना हरकत घेतलेली आहे. तीही मतं जाग्यावरच आहेत. कळंबोलीमध्ये 300 मयत आणि 4000 स्थलांतरित मतं आहेत. या ठिकाणी शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख बबनदादांचं आगमन झालं, त्यांचंही मनापासून स्वागत.
4,000 मतं कळंबोलीमध्ये अशी आहेत. विचुंब्यामध्ये 60 मयत आणि 1980 स्थलांतरित मतं त्या ठिकाणी नोंदवलेली आहेत. बिगरमध्ये 30.
188 पनवेल विधानसभा मतदारसंघाच्या अंतिम मतदार यादीमध्ये तब्बल 85,855 मतं ही दुबार आहेत. त्याच्यातली 25,000हून जास्त मतं पनवेलमध्येच दोन वेळेला नाव आहे. 27,000पेक्षा जास्त मतं पनवेल आणि उरण या दोनही मतदारसंघाच्या यादीत आहेत. 16,800 मतं ही बेलापूर आणि पनवेलमध्ये नावं आहेत. 15,000 मतं ही ऐरोली आणि पनवेल ह्या मतदारसंघामध्ये दुबार नावं आहेत. ही नावं मतदार यादीतून वगळावीत. त्याचसोबत जी 999 कोड खाली संशयास्पद मतं नोंदवलेली आहेत, ज्यांचं संपूर्ण नाव यादीत नाही आहे, ज्यांचा ID मतदार यादीमध्ये उल्लेखलेला नाही, पत्ता नाही, ती आहेत. आणि त्याचसोबत त्या पुनर्निरीक्षणाच्या कालखंडामध्ये 11,993 मतांना आमच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक गावनिहाय हरकती दाखल केलेल्या आहेत. ती मतं अशी एकंदर त्याशिवायही अनेक मतं आजही या व्यतिरिक्तही मतदार यादीमध्ये संशयास्पद दिसत आहेत. अशी एकूण 98 ते 99 हजार मतं ही संशयास्पद या यादीत आहेत. ती काढावी आणि ही यादी निर्दोष करावी, परिपूर्ण करावी म्हणून ॲडव्होकेट CG Gaonekar जे मुंबई उच्च न्यायालयातील सिनियर काउन्सिल आहेत, त्यांच्या माध्यमातून 28080 क्रमांकाची रिट पिटिशन आम्ही मंडळींनी मुंबई उच्च न्यायालयात दाखल केली आणि ही मतदार यादी जी सदोष आहे ती निर्दोष व्हावी यासाठी हा उपक्रम. या ठिकाणी ह्याबरोबरच त्या करप्ट प्रॅक्टिसेस ह्या निवडणूक यंत्रणा आणि सत्ताधारी मिळून करतायत आणि त्याच्यातून सातत्यानं निवडणुकीच्या निकालावर प्रभाव टाकतायत, त्या रोखण्याच्या दृष्टीनं संपूर्ण 188 पनवेल मतदारसंघामध्ये मतदान केंद्रांना CCTVचं आवरण द्यावं अशा पद्धतीची ही मागणी आम्ही करणार आहोत.
जे मतदार या ठिकाणी दुबार नोंदलेले आहेत त्या मतदारांच्या नावाचे निवडणूक यंत्रणेची परवानगी घेऊन त्या त्या मतदान केंद्राच्या क्षेत्रामध्ये आम्ही मंडळी बॅनर्स देखील लावणार आहेत, जेणेकरून त्या ठिकाणचे नागरिकही जागरूक व्हावेत आणि त्या ठिकाणी राहणारा सुजाण नागरिक या गैरप्रकाराच्या बाबतीत जागरूक व्हावा हा याचा उद्देश आहे. आणि हे बोगस मतदान त्या ठिकाणी मतदानाला येऊ नयेत त्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करणार आहोत.
विधानसभा मतदारसंघामध्ये ते आमदार निवडून गेलेले आहेत. त्या बोगस मतदारांच्या आधारे.
निश्चितपणानं आपण बघितलं तर मी दोन वेळेला निवडणूक लढवली, त्यावेळेस अतिशय क्लोज फाईट झाली होती आणि त्याही वेळेला पोलीस प्रशासनाचा वापर करणं, निवडणूक यंत्रणेचा वापर करणं हे गैरप्रकार या मंडळींनी केलेले आहेत. काल महात्मा गांधींच्या जयंतीच्या मुहूर्तावर या देशाचा गृहमंत्री येऊन भाजपच्या मंडळींना कानमंत्र देतो की निवडणुकीच्या यशासाठी साम दाम दंड भेद वापरा पण यश मिळवा. तेव्हा हा जो प्रकार आहे तो सारा वरिष्ठांच्या सूचनेनुसारच आहे. कारण ह्यांना निवडून द्या सांगायला पहिल्या निवडणुकीला राहुलजी आले होते, त्यावेळेस सत्ता काँग्रेसची होती, पंतप्रधानापासून मुख्यमंत्र्यांपर्यंत काँग्रेसचा होता. 14 साली यांना निवडून द्या सांगायला नरेंद्र मोदीजी आले, त्यावेळेला भाजपची सत्ता आली, देवेंद्रजी आले. जवळपास 15 वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताना 12.5 वर्षे हे सत्तेच्या वरिष्ठ वर्तुळामध्ये आहेत आणि त्या आधारेच हे गैरप्रकार करून ही मंडळी सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता असं वर्तुळ पार पाडतायत, गैरप्रकारातूनच निवडून येत आहेत, अशी परिस्थिती आहे. ह्या वेळेला ह्या प्रक्रियेला रोख लावायचा निर्धार आम्ही मंडळींनी केला आहे आणि म्हणून आम्ही निवडणूक आयोगाला देखील या दृष्टीनं विनंती केलेली आहे. उच्च न्यायालयात आम्ही CG Gaonekar advocate यांच्या माध्यमातून गेलोय. आम्ही ह्या बोगस मतदारांच्या बॅनर्स बनवून त्या त्या मतदान केंद्राच्या क्षेत्रामध्ये लावणार आहोत. आमच्या पोलिंग एजंट्सना आम्ही रिअल टाईम माहिती देणार आहोत की हा मतदार या ठिकाणी मतदान करून गेलाय, दुसऱ्या ठिकाणी त्याचं होऊ नये. निवडणूक यंत्रणेला देखील सांगणार आहोत की ज्या ज्या ठिकाणी यांचे दुबार नावं आहेत त्या ठिकाणी तुमच्या निवडणूक केंद्राध्यक्षाला तुम्ही सूचना द्या, जिथं कुठं मतदान होईल ते दुसऱ्या ठिकाणी सूचना पोचल्या पाहिजे. अर्थात हे जर सर्वोच्च न्यायालयाने आमचं मत नाकारलं आणि ती नावं यादीत राहिली तरचा भाग आहे. कारण आज जर निवडणूक आयोगानं सर्वोच्च न्यायालयानं मनात घेतलं तर सॉफ्टवेअरच्या माध्यमातून 2 दिवसामध्ये ही यादी स्वच्छ आणि निर्दोष करण्याचं काम निवडणूक आयोग करू शकतो. तर हा मुंबई उच्च न्यायालय तशा पद्धतीचे निर्देश देऊ शकतो. हे झालं नाही तर तो मतदार डबल मतदान करणार नाही या दृष्टीनं आम्ही आमची यंत्रणा लावू. ज्या ठिकाणी बोगस मतदान केलं जातं अशा आकुर्लीसारख्या पोलिंगवर ह्या वेळेला ते होणार नाही याचाही बंदोबस्त आम्ही म्हणतो.
दंडाधिकारी यांना.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.